कधी नव्हे ती महाराष्ट्राची निवडणूक जातीय समीकरणांवर आलेली आहे. याचा अर्थ यापूर्वीच्या निवडणुका जातीच्या फॅक्टरवर झाल्याच नाहीयेत असंही नाहीये, पण जातीचा फॅक्टर हा लोकसभा विधानसभेच्या निवडणुकांमध्ये नेहमी दुय्यम ठरवला जात असे. यापूर्वी टोकाचं ध्रुवीकरण इतक्या मोठ्या प्रमाणात झालं नव्हतं जितक्या टोकाचं ध्रुवीकरण सध्याच्या निवडणुकीत दिसून येत आहे असं राजकीय विश्लेषक सांगतायत. याचं नेमकं कारण काय, तर जाती आधारित आरक्षणाच्या मागण्यांमुळे झालेली आंदोलनं. महाराष्ट्रात 2016 सालच्या दरम्यान मूकमोर्चा निघाले होते. या आंदोलनाचं नेतृत्व कोणत्या एका व्यक्तीच्या हातात नव्हतं. याशिवाय या आंदोलनानंतर मराठा आरक्षण मान्य करून ते उच्च न्यायालयात टिकवण्यात यश देखील आलं होतं. शिवाय मराठा आरक्षणाची अंमलबजावणी होऊन MPSCच्या राज्यसेवेतनं एक भरती प्रक्रिया देखील पार पडली होती. त्यानंतर तब्बल 3 वर्षांनी निवडणुका झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात जातीचा फॅक्टर निवडणुकांमध्ये दिसला नव्हता. पण यावेळी मात्र मराठा आरक्षणाच्या मागणीनं अगदी सप्टेंबर महिन्यापासूनच महाराष्ट्र ढवळून निघाला. त्यानंतर धनगर समाजासह प्रत्येक समाजातनं आरक्षणाच्या मागणीनं जोरच पकडला. ओबीसी समाजाच्या आरक्षणावर आक्रमण होणार या विचारातनं ओबीसी समाज देखील एक झाला आणि जातीचा फॅक्टर महाराष्ट्रात मोठा व्हायला लागला. मराठा दुरावले तरी ओबीसी समाजाची बेरीज भाजप आणि महायुतीची नौका पार पाडण्यासाठी पूरक ठरेल असं बोललं जात होतं. पण ऐनवेळी मराठा प्लस इतर समाजाची झालेली बेरीज महायुतीचं टेन्शन वाढवणारी ठरू लागली आहे. मराठा अंडरकरंट भाजपला पर्यायाने महायुतीला टेन्शनमध्ये नेणारा फॅक्टर ठरू लागलाय असं पहिल्या 2 टप्प्यातल्या निवडणुकांनंतर दिसू लागले. पण नेमकं कसं समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. Maratha अंडरकरंट महायुतीतल्या तिन्ही पक्षांना विरोधात जाताना दिसतोय याची वेगवेगळी कारणं आहेत. सुरुवातीला पक्षानुसार मराठा अंडरकरंट कसा अडचणीचा ठरतोय ते समजून घेऊयात. तर सुरुवात करूयात ती अर्थात महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष असलेल्या भाजपपासनं. जरांगे पाटलांचं आंदोलन हे राज्य पातळीवरती चर्चेत आलं तेच मुळात लाठीमार झाल्यामुळं. अंतरवली सराटी झालेल्या लाठी हल्ल्यासाठी देवेंद्र फडणवीसांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करण्यात आलं. ज्या दिवशी अंतरवली सराटी इथले फोटो व्हायरल झाले त्याच दिवशीच्या रात्री फडणवीसांनी माध्यमांना बाईट दिला, ज्यामध्ये पोलिसांची बाजू राखत फडणवीसांनी आंदोलनकर्त्यांना आरोपींच्या पिंजऱ्यात उभा केलं. या कृतीमुळे Devendra Fadnavis पहिल्याच दिवसापासून आंदोलनकर्त्यांसाठी आरोपीच्या पिंजऱ्यात उभा राहिले. जरांगे पाटलांच्या मागणीकडे दुर्लक्ष करून Devendra Fadnavis ओबीसी समाजाच्या व्यासपीठावर जाऊन आले. याशिवाय इथनं भाजप आणि ओबीसी समाजाचा डीएनए एक आहे असं विधान त्यांनी केलं. त्यानंतर एकनाथ Shinde ंनी अंतरवली सराटीत जाऊन उपोषण संपवण्याचा प्रयत्न केला खरा, पण फडणवीस आंदोलनापासून अलिप्त राहिले.
पुढे आंदोलन वाढत गेलं, एकनाथ Shinde पूरक भूमिका घेत गेले, मात्र ओबीसी समाजाच्या आंदोलनाला धक्का लावला जाणार नाही असं विधान सातत्याने फडणवीस करत राहिले. जरांगे पाटलांनी शेवटच्या टप्प्यात फडणवीसांवर जोरदार टीका केली, त्यामुळे फडणवीस विरुद्ध जरांगे पाटील असं स्वरूप या आंदोलनाला मिळालं. साहजिकच भाजप आणि फडणवीसांमुळे मराठा समाजाचा रोष भाजपला सहन करावा लागला. इथं भाजपला ओबीसी समाजाचा पाठिंबा मिळेल असं ध्रुवीकरणाचं गणित बांधण्यात येत होतं, पण ते गणित कसं बिघडलं हे पुढे आपण पाहणार आहोत. तुर्तास तरी फडणवीसांच्या विरोधात जरांगे पाटलांनी घेतलेली भूमिका आणि फडणवीसांनी ओबीसी समाजाच्या बाजूने घेतलेली भूमिका याच गोष्टी मराठा समाजाचा रोष भाजपवर आहे हे दाखवण्यासाठी पुरेशा ठरल्या. आता बोलूयात ते अजितदादा गटाबाबत. अजित पवार सुरुवातीपासूनच शांत होते. आंदोलनकर्त्यांमुळे ओबीसी समाज दुखावणार नाही याची काळजी अजित पवार घेत होते, पण त्याच सोबत मराठा देखील दुरावणार नाही याची काळजी सुद्धा घेत होते. शांत राहण्याची अजित पवारांची ही भूमिका आंदोलनकर्त्या मराठा समाजात अजित पवारांच्या विरोधात असंतोष वाढवत होती. पण अजित पवार थेटपणे टार्गेट होऊ लागले ते छगन भुजबळांच्या भूमिकेमुळे. भुजबळांनी ओबीसी समाजाच्या बाजूने थेटपणे मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला आणि भुजबळांच्या विरोधातला मराठा समाजाचा रोष अजित पवारांना झेलावा लागला. भुजबळांवर कारवाई करावी तर ओबीसी समाज नाराज होईल आणि भुजबळांवर कारवाई नाही केली तर मराठा समाज नाराज होणार, या कात्रीमध्ये अजित पवार अडकले. अर्थात यामुळे दोन्ही बाजूचं संतुलन करण्यात अजित पवार किमान अंशी सक्सेसफुल ठरत होते, जोपर्यंत शरद पवारांनी आपले पुढचे डावपेच आखायला सुरुवात केली नाही तोपर्यंतच. शरद पवारांनी जागा वाटपात मराठा समाजाच्या उमेदवारांना पक्कं स्थान दिलं, पण हे करत असताना ओबीसी उमेदवार दुरावणार नाहीत, ओबीसी मतदार दुरावणार नाहीत याची काळजी घेतली. मराठा समाजाला ऍक्सेप्ट होणारे पण ओबीसी समाजातले नेते जसं की अमोल कोल्हे यांना पुढे आणण्याचं काम पवारांनी केलं. अर्थात हीच गोष्ट अजित पवारांचं टेन्शन वाढवणारी ठरत होती. सध्या तरी मराठा अंडरकरंट अजित पवारांच्या राष्ट्रवादीला विरोध का करतो तर छगन भुजबळांमुळे, हे पक्क आहे. यानंतर येतात ते एकनाथ Shinde. एकनाथ Shinde पहिल्यापासूनच जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पूरक ठरत होते. Shinde च या आंदोलनामागे असून ते हे आंदोलन हाताळत असल्याच्या चर्चा होत होत्या. एकनाथ Shinde मराठा जातीतनं येत असल्यानं त्यांच्याकडे असणारा रोष ते फडणवीसांकडे शिफ्ट करण्यात सक्सेसफुल ठरत होते. मध्यंतरीच्या काळात दसरा मेळावा झाला आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याची शपथ थेट शिवरायांना वंदन करून Shinde ंनी घेतली. पुढे जरांगे पाटील वाशीत आल्यानंतर सगळे सोयरेचा शब्द देऊन आंदोलन हाताळल्यानं Shinde ंचं कौतुक देखील झालं.
मात्र सगळे सोयरे टाळून शिंदेकडून मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याची कृती अंमलात आणण्यात आली. स्वतंत्र आरक्षण देऊन मराठा समाजाचं समाधान झालं नाही याचं प्रमुख कारण म्हणजे निवडणुकांपूर्वी मंजूर होणारं हे तिसरं आंदोलन होतं. त्यात प्रत्यक्ष अंमलबजावणी, नोकर भरती या कृती मराठा आरक्षणामार्फत झाल्या नसल्याने या आंदोलनाचा फायदा आहे की नाही हे मराठा समाजाला दिसून आलं नाही. दुसरीकडं सगळे सोयरे या शब्दाला आणि ओबीसीतनं मराठा आरक्षण या मागणीलाच मागे टाकण्यात आल्यानं कुठेतरी फसवल्याची भावना एकनाथ शिंदेबाबत मराठा समाजात निर्माण झाली. पर्यायानं मराठा समाज एकनाथ शिंदेपासून सुद्धा दुरावला. Shinde फडणवीसांच्या मर्जीनेच कारभार करतात हे मत दरम्यानच्या काळात घट्ट होत गेलं आणि शिंदेच्या क्षमतेवर देखील प्रश्नचिन्ह उभा राहिलं. अर्थात महायुतीतला एक घटक पक्ष मराठ्यांना जोडून घेऊ शकतो, दुसरा घटक पक्ष ओबीसी समाजाला जोडून घेऊ शकतो असं राजकारण न होता एकूण महायुतीतले सगळेच घटक पक्ष मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात आहेत हे मत विस्तारित होत गेल्यानं मराठा अंडरकरंट महायुतीच्या विरोधात एकत्र व्हायला लागला. आता या विरोधातला सोपा उपाय म्हणजे इतर ओबीसी आणि दलित मुस्लिम समाजाची मोट बांधून महायुती प्लस मध्ये जाऊ शकत नाही, पण इतर जातीच्या ओबीसी अंतर्गत असणाऱ्या भेदाभेदीचा जातीय फॅक्टर सुद्धा प्लस मध्ये जायला लागल्यानं भाजप अडचणीत यायला लागली. उदाहरणार्थ विदर्भात संपूर्ण ओबीसी प्रवर्ग एक हाती भाजपकडे न येता इथला जातीय फॅक्टर कोमटी विरुद्ध कुणबी, तेली विरुद्ध कुणबी असा होताना दिसला. ओबीसी प्रवर्गातली ही फूट आणि मराठा समाजाचा विरोध कुठेतरी भाजपच्या विरोधात ऍक्टिव्ह होत असल्याचं दिसून आलं. बरं, फक्त मराठा अंडरकरंट असता तर भाजपसाठी तो टॅकल करणं सोपं ठरू शकलं असतं. मात्र त्याचवेळी वंचितचं फसत जाणारं राजकारण, मुस्लिम मतं काँग्रेस आणि ठाकरेंकडे झुकणं आणि संविधान बदलण्याच्या चर्चांनी घेतलेला वेग आणि या राजकारणामुळे भाजप समोरच्या अडचणी अजूनच वाढताना दिसायला लागल्यात. एकतर मायक्रो ओबीसी गावगाड्याच्या राजकारणात मराठा समाजाला धरून राहिलेला दिसून येतो. ज्या गावात जी जात प्रभावी त्या गावातील मायक्रो ओबीसींचा समूह त्या जातीसोबत आपल्या राजकीय महत्वाकांक्षा जोपासत असतो. पर्यायानं मराठा प्रभाव असणाऱ्या गावांमधील मायक्रो ओबीसी जात समूह हा मराठा जात समूहासोबत आपल्या राजकीय भूमिका घेताना दिसून येतो. राहतो प्रश्न तो दलित समूहांच्या राजकारणाचा. इथं संविधान बदलाच्या चर्चांनी वेग पकडला आणि अबकी बार 400 पारचा नारा रिव्हर्स होताना दिसायला लागला आणि दलित मतांचं ध्रुवीकरण भाजपच्या पराभवासाठी होऊ लागलंय असं बोललं जाऊ लागलं. सोबतच हिंदू राष्ट्र, CAA कायदा या गोष्टींमुळे मुस्लिम समाजातील असुरक्षितता त्यांना काँग्रेससोबत जाण्यासाठी प्रवृत्त करायला लागली. अर्थात Maratha plus Muslim, Muslim plus Dalit plus micro OBC या बेरजेच्या राजकारणानं वेग पकडल्याचं दिसून येत असल्याचं बोललं जाऊ लागलंय आणि हेच राजकारण कुठेतरी भाजप आणि महायुतीला टॅकल करणं महत्वाचं ठरताना दिसून येत आहे.
तुम्हाला काय वाटतं, जातीय फॅक्टरवर होणारी ही निवडणूक महायुतीला अवघड ठरू शकते का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.